हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला भरली मसाला तोंडली करायची आहे. तोंडली हे एक वेलवर्गीय फळ आहे जे आरोग्यास अत्यंत उपयुक्त आवश्यक आहे. उपयुक्त तर आहेच, याची अनेक प्रकारे उपयोग केला जातो. तर ही भाजी लोणचे, तोंडली, तोंडली फ्राय इत्यादी अशा प्रकारे वेगवेगळी भरली भरली तोंडली किंवा आपण पाहिलं आपण करतो त्याप्रमाणे पुलाव तोंडली. आज आपण सर्वांनाच अत्यंत आवडेल अशी भरली तोंडली रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण ही तोंडली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आपण याला कापून घेतलेली आहे. हे बघ, आपण चांगले असे मधोमध उभे काप दिलेले आहेत सगळ्याच तोंडलीला. हे का असे छान काप दिले. आपल्याला हे भरून घ्यायचे आता आणि कुकरला लावून घ्यायचे. त्यासाठी आपण हे ओलं खोबरं तुकडे मिक्सरमधून काढून घेतले, त्याच्यात थोडा आल्याचा तुकडा टाकला, दोन चार लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि ते चांगलं मिक्सरमधून बारीक वाटून घेतलं. ते आपण थोडं घेऊ भरण्यासाठी याला हे मसाला. हे तिळाची पूड आपण थोडीशी घेतलेली आहे, ती याला मसाल्याला घालू. आता ही कारळाची पूड थोडीशी घालू आपण. कारळ भाजून मिक्सरमधून करून घेतलेले आहे, चांगले लाल भाजून. आणि तीळ पण आपण भाजून त्याची पूड केलेली आहे. आता त्यासाठी आपण काय केले, हे पाच प्रकारचे खडे मसाले थोडेसे दोन चार थेंब तेल टाकून एक भाजून घेतले. एक तमालपत्री, दोन लवंगा, दोन मिरे, दालचिनीचा थोडा तुकडा आणि चक्रीफूलचा अर्धा तुकडा, असं सगळं थोडं भाजून घेतलं एकत्र आणि मिक्सरमधून काढून मी तुम्हाला हा मसाला याच्यात मिसळून घ्यायला सांगते आहे. छान, अगदी खूप छान होतं हे भरलं तोंडलं. यातच आपण आता थोडेसे तिखट घालणार आहोत. यातच थोडेसे आपण मीठ घालून घेऊ चवीपुरतं. आणि आपल्याला नंतर फोडणीत पण थोडंसं टाकायचंच आहे. थोडीशी हळद, तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि सगळं मिक्स करून आपण आता ही तोंडली भरून घेऊ. असं चांगलं मिक्स करून घेऊ व्यवस्थित हातानेच. हे आपण तोंडली भरून घेऊ असे छान दाबून दाबून.
यामध्ये असं भरून भरून घेऊ आपण. हे उभे काप मारलेले, उभे काप करून घेतले. हे अशा प्रकारे सगळे आपण तोंडली भरून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला बुडापर्यंत छान भरून घ्यायचं तोंडलं, असं भरून भरून आपले झाले सगळे भरून तोंडली. आता आपण मसाला ज्याच्यात भरला ना त्याच्यामध्येच कुकरला लावून घेऊ. हे उकडून घ्यायचे छान. भातावरच लावून टाकणार आहे मी, रोजच्या भातावर. असाच डबा थोडा पाण्याचा शिडकावा द्यायचा आणि असा डबा कुकरमध्ये लावून त्याच्यावर असं झाकण ठेवायचं ताट. असा थोडा आपण त्याला पाण्याचा शिडकावा देऊ, म्हणजे ह्या पाण्याच्या वाफेने आणि खालच्या पाण्याच्या वाफेने ते छान उकडून निघतात. आणि हे कुकरला लावून टाकू अशा प्रकारे. भाताच्यावर आपण खाली थोडासा भात लावला आपला रोजचा, असं कुकर लावून टाकू. तीन तीन शिट्ट्या घेऊ आपण, गॅस चालू करू. ह्या भरलेल्या तोंडलीला आपण तीन चार शिट्ट्या करून घेतल्या छान. ही मऊ झालेली आहे आपली. आता आपण ही तोंडली फोडणी टाकून घेऊ. त्यासाठी आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे, गॅस चालू केला आहे. आपलं तेल तापलेलंच आहे. याच्यात टाकू मोहरी. मोहरी तडतडली की आपली जिरं जातील. गॅस करू कमी लहान आणि त्यात टाकू आपण थोडासा हिंग. त्यात टाकू ही भाजी तोंडली, आपण उकडून घेतलेली तोंडली. आता घेऊ आपण हे छान परतून, चांगलं असं परतून घ्यायचं. त्यामध्ये टाकू हा मसाला आपला उरलेला, जे भर तोंडली भरून जे उरला ना जो तो मसाला. आपण भरताना थोडीशी हळद टाकलेलीच आहे, आता थोडीशी हळद टाकतोय. तिखट आपण मसाला भरताना मसाल्यामध्ये थोडी तिखट टाकलेलंच आहे, तर आपण थोडंसं टाकून घ्यायलो, एक चमचा छोट्या चमचाने. आता घालू आपण कोथिंबीर छान आणि चांगला आपण परतून घेतलेला आहे एक मिनिटभर त्याच्यामध्येच. आणि आता घालू आपण पाणी.
हे पाणी आपण घेतलेलं आहे घालण्यासाठी. आता आपण जशी आपल्याला जेवढी पातळ, आता तर आपले तोंडले चांगले उकडल्या गेलेले आहेत ना, त्यामुळे जास्त पाण्यात शिजवायची गरज नाही. आता आपल्याला एक दोन उकळे आले की आपली भाजी झाली. जसं आपल्याला पातळ घट्ट करायचं त्याप्रमाणे आपण पाणी याला घालू शकतो. जरी आपल्या दोन उकळे आले चांगले, एकदा दोनदा चांगलं उकळून घेतले, दणकावून उकळी दिली. आता आपण गॅस बंद करू आणि खाली घेऊ कढई. तर अशा प्रकारे आपली तो भरला. याच्यामध्ये टाकू आपण थोडीशी कोथिंबीर. आहा, काय आपली भाजी झालेली आहे, काय कलर आलेला आहे बघा. हा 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 किती छान कलर आला आहे. हा हा अशी तुम्ही छान भाजी बघा, तुम्ही पाहू शकता किती छान कलर आला. आणि तुम्हाला जर कमी पाहिजे, अजून थोडी घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही पाव तांब्या घालून पाणी घालून जरी केली तर तुमची अजून थोडीशी घट्ट होईल. मी अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे. चुरून खायला अशी बरी वाटते पातळ थोडी, तर लावून खायला थोडंसं कमी पाणी घातलं तरी चालेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.